नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S M school teacher या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत गणिताचा घटक सहावा भूमिती आणि त्यामधील सुद्धा भाग एक कोन व त्यांचे प्रकार. विद्यार्थी मित्रांनो, ह्याच व्हिडिओमध्ये आपण ह्याच्यावरती विचारले गेलेले प्रश्नसुद्धा आपण पाहणार आहोत आणि म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर साईडचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जी व्हिडिओची नोटिफिकेशन आहे ती नो लगेचच मिळून जाईल. जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला लगेच सुरुवात करतो. पहा, कोन आपण पाहणार आहोत, कोन व त्यांचे प्रकार. आता पहा, इथे आपण बघतोय कोन. आता कोन कसा तयार होतो वगैरे ते इथे आपण पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्याला माहीतच आहे सगळ्यांना की बिंदू आपण एकच असा पॉईंट दिला म्हणजे त्याला आपण बिंदू म्हणतो. असे जर दोन बिंदू असतील तर ते दोन बिंदूंना जोडणारी रेषा ह्याला आपण रेषाखंड म्हणतो, रेषाखंड म्हणतो. हीच जर रेषाखंड एका दिशेला वाढत असेल तर आपण असं बाणा एका साईडला बाण दाखवतो आणि ह्याला म्हटलं जातं किरण. काय तयार होते? किरण तयार होते. आणि हेच हेच जर बाण जे आहेत ते दोन्ही बाजूला असतील तर त्याच्यापासून रेषा असे तयार होते, म्हणजे बिंदूपासून आपली सुरुवात होते. मग कोन कसा तयार होतो ते आपण इथे थोडक्यात पाहणार आहोत. पहा, क्यू या सामायिक बिंदूतून निघणाऱ्या निघणाऱ्या किरण क्यू पी व क्यू आर या दोन किरणांनी मिळून कोन तयार होतो. तर ह्याचे आपल्याला बरेचसे उदाहरणं जीव दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा दिसून येतात. कोन कुठे तयार होतो वगैरे. आपण हातच जर दुमडला तरी सुद्धा तिथे कोन होत असतो. ह्याच्यामध्ये पहा, किरण किरण क्यू पी, किरण कोणतं तर इथे क्यू पी हे एक किरण आहे आणि दुसरं किरण काय आहे क्यू आर, क्यू आर हे दोन किरणे आहेत आणि ह्याच्यामुळं काय तयार होतोय, कोन तयार होतो. किरण क्यू पी व किरण क्यू आर या यांना कोनाच्या बाजू अथवा भुजा असे म्हणतात. ह्या जे आहेत क्यू पी किंवा क्यू आर हे काय आहेत, वाचताना आपण असं क्यू पी वाचणार आणि क्यू आर वाचणार. हे काय आहेत, क्यू पी आणि क्यू आर हे काय आहेत, कोनाच्या भुजा आहेत किंवा कोनाच्या बाजू आहेत, ह्यांना बाजू किंवा भुजा असे म्हणतात. सामायिक बिंदू यास कोनाचा यास कोनाचा शिरो शिरोबिंदू असे म्हणतात. आता सामायिक बिंदू म्हणजे काय, तर सामायिक बिंदू ह्याचा अर्थ काय होतो की दोन जे दोन जे किरण आहेत त्या दोन्ही किरणांना एकच बिंदूने जोडलं गेलेलं आहे आणि त्या बिंदूला बिंदूला काय म्हटलेलं आहे, सामायिक बिंदू, किंवा तो जो बिंदू आहे तो काय आहे, शिरोबिंदू. सामायिक म्हणजे समान बिंदू असं लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. समान दोन रेषां सॉरी दोन किरणांचा एकच बिंदू आहे त्याला आपण म्हणतो सामायिक बिंदू आणि त्याला एक विशिष्ट नाव दिलेलं आहे काय, तर शिरोबिंदू.
या आकृतीतील कोनाचे नाव कोन पी क्यू आर. कोन पहा, आकृतीतील कोनाचे नाव कोन पी क्यू आर असे आहे. ते आर क्यू पी, उलट जर आपण बघितलं तर आर क्यू पी किंवा कोन क्यू असे लिहिता येते. आता जर आपल्याला म्हणायचं असेल कोन आपण पी क्यू आर म्हणू शकतो, कोन पी क्यू आर, पण तेच लिहिताना आपण आर क्यू पी मध्ये क्यू यायला पाहिजे हे लक्षात घ्या, कारण इथे कोन तयार होतो, क्यूच्या ठिकाणी कोन तयार होतो हे लक्षात घेता मध्ये क्यू यायला पाहिजे, किंवा फक्त क्यू लिहिला तरी सुद्धा तेच होतं. चला तर मग पुढे जाऊया. आपण पुढे पाहणार आहोत कोनांचे प्रकार. कोनाचे प्रकार कोणकोणते आहेत, इथे आपण तीनच प्रकार पाहणार आहोत, जास्त काही पाहणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त बरेचसे प्रकार आहेत ते आपण इथे घेणार नाहीत. मग पहिला प्रकार काय आहे? काटकोन. पहिला प्रकार काय आहे? काटकोन. आता काटकोन काटकोन बघा, आता कोन म्हटल्यानंतर जसं आपण ही रेष एक किरण असेल आणि दुसरं किरण ह्याच्यावरती असेल तर काहीच त्याच्यामध्ये कोन तयार होत नाही किंवा शून्य कोन असं आपण म्हणतो. पण तीच जर किरण दुसरं असं असेल तर ह्याच्यामध्ये काहीतरी कोन तयार होतो आणि ते कोनाचं काहीतरी माप असतं, एक विशिष्ट माप असतं. मग पहा इथे कोनाचे मापावरून हे कोनाचे प्रकार दिलेले आहेत. कोन कोनाचं कोनाचं जे माप आहे, कोन किती मापाचा आहे त्याच्यानुसार त्याचा त्याचे प्रकार दिलेले आहेत. ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते, ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते, काय वाचतात त्याला, नव्वद अंश असते, त्या कोनास काटकोन म्हणतात, त्या कोनास काटकोन म्हणतात. पहा तुम्हाला इथे हा हे एक किरण दिसेल आणि हे एक किरण दिसेल, काय तर बी ए हे एक किरण आहे आणि बी सी हे एक किरण आहे. दोन किरणांमुळे तयार झालेला कोन, पण त्याच्यामध्ये जो कोन आहे तो किती मापाचा आहे, नव्वद अंशाचा आहे. आणि नव्वद अंशाचा असेल तर त्याला काय म्हणतात, काटकोन. उदाहरणार्थ कोन ए बी सी हा काय आहे, काटकोन आहे. कोन ए बी सी काय आहे इथे, काटकोन आहे. पुढे जाऊया आपण, पुढे पहा पुढचा कोन आहे लघुकोन. पुढचा कोन आहे दुसरा काय आहे, लघुकोन. आता नावामध्ये दिलं आहे लघु, लघु म्हणजे लहान, लघु म्हणजे लहान. ज्या कोनाचे माप शून्य अंश पेक्षा जास्त व नव्वद अंशापेक्षा कमी असते. आता नव्वद अंश म्हणजे एवढं झालं, त्याच्यापेक्षा कमी आणि शून्य अंशापेक्षा जास्त म्हणजेच हे असं येऊ शकतं, हे असं येऊ शकतं, असं येऊ शकतं, पण बरोबर असं नव्वद अंशाचं नसायला पाहिजे. ते नव्वद अंशापेक्षा कमी त्याचबरोबर शून्य अंशापेक्षा जास्त असेल तर त्यास लघुकोन असे म्हणतात, त्यास लघुकोन असे म्हणतात. लक्षात ठेवा, कोणाचं मापावरून हे इथे कोणाचे प्रकार पडत आहेत. कोणाचं माप जर नव्वद अंशापेक्षा कमी असेल आणि शून्य अंशापेक्षा जास्त असेल तर काय तयार होतो, लघुकोन तयार होतो. उदाहरणार्थ कोन एल एम एन हा लघुकोन आहे. एल एम एन हा काय आहे? लघुकोन आहे. कोणत्या प्रकारचा आहे? लघु. लघु म्हणजे लहान कोन. लहान म्हणजेच कोणापेक्षा लहान? तर काटकोनापेक्षा लहान. काटकोन म्हणजेच नव्वद अंशाचा लक्षात ठेवा. पुढे जाऊया. पुढचा प्रकार आहे तिसरा आहे विशाल कोन. काय आहे? विशाल कोन. आणि नावामध्येच आहे विशाल म्हणजे मोठा, तो लहान होता. लघु म्हणजे लहान, विशाल म्हणजे मोठा. मग कुणापेक्षा मोठा? नव्वदपेक्षा मोठा आणि एकशे ऐंशीपेक्षा कमी. ज्या कोनाचे माप नव्वद अंश अंशापेक्षा जास्त व एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी असते त्यास विशाल कोन असे म्हणतात. त्यास विशाल कोन असे म्हणतात. उदाहरणार्थ कोन एक्स वाय झेड हा विशाल कोन आहे. कोन एक्स वाय झेड हा काय आहे? विशाल कोन आहे. एक्स वाय आणि झेड ह्याच्यामध्ये जर आपण मोजलं तर नव्वद एवढा यायला पाहिजे, पण हा नव्वदपेक्षाही मोठा आहे. काय आहे? नव्वद अंशापेक्षाही मोठा आहे आणि म्हणून हा काय आहे तर विशाल कोन आहे. पुढे जाऊया. पुढे तुम्हाला दिसतील डायरेक्ट मागच्या वर्षाचे जे काही प्रश्न विचारले आहेत ते इथे प्रश्न आहेत. मागील वर्षांचे प्रश्न आपण पाहणार आहोत. इथे जास्त तुम्हाला प्रश्न दिसणार नाहीत, कारण हा हा जो घटक आहे तो खूप मोठा आहे आणि ह्याच्यामध्ये उपघटक बरेचसे आहेत, ते आपल्याला पाहायचे आहेत. बरेच उपघटक आहेत ज्यांच्यावरती प्रश्न कमी विचारलेले आहेत आणि बरेच दोन तीन असे उपघटक आहेत त्याच्यावरती बऱ्याच वेळेस म्हणजे दरवर्षी विचारलेले प्रश्न आहेत. मग ते हळूहळू येत जाणार आहेत, ते तुम्ही बघत राहा व्हिडिओ तर तुम्हाला समजेल. पहा इथे पहिला प्रश्न तुम्हाला दिसतोय, खालीलपैकी कोणत्या कोनाचे माप तीनशे साठ अंशच्या एक छेद चार पटीपेक्षा कमी असते. आता तीनशे अंशाचे अंशाचे एक एक छेद चार पट आपण जर काढलं तीनशे साठ अंश त्याचं एक छेद म्हणजेच गुणिले एक छेद चार जर मी केले तर चार एके चार, चार नवा छत्तीस आणि हा शून्य म्हणजे नव्वद अंश येतं. काय उत्तर येतं? नव्वद अंश येतं. उत्तर काय येतं? तीनशे साठाचा एक छेद चार पट म्हणजेच त्यालाच काय वाचतात? पावपट. पावपट किती येणार तीनशे साठाचं? तर नव्वद अंश. बघा नव्वद अधिक नव्वद अधिक नव्वद चार वेळेस केले तर तीनशे साठ होतात, म्हणजेच पावपट झालं ते. एकशे एक छेद चार म्हणजेच पावपट. मग नव्वदपेक्षाही कमी असते, नव्वद अंशापेक्षाही कमी कुणाचं माप असतं, कोणत्या कोणाचं असतं? तर लघु कोन. आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे. इथे तीनशे साठच्या एक छेद चार पटीपेक्षा कमी असं म्हटलेलं आहे. मग त्याच्यासाठी पहिले आपण काय केलं, तीनशे साठचा एक छेद चार पट काढलं. पुढे जाऊया, पुढचा प्रश्न पहा. अतिशय सोपे असे प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील, लगेचच उत्तर मिळणारे आहेत. दिलेल्या आकृतीतील आकृतीला किती शिरोबिंदू आहेत? आता शिरोबिंदू म्हणजे काय सांगितलं होतं, ज्या ठिकाणी दोन किरणे किंवा दोन बाजू एकत्र येऊन मिळतात त्यांना आपण काय म्हणतो, शिरोबिंदू. एकत्र येऊन जिथे मिळत असतील त्याला आपण काय म्हणतो, शिरोबिंदू. मग दिलेल्या आकृतीत किती शिरोबिंदू आहेत तर पहा, हे इथे एक आणि हे इथे एक, म्हणजेच हा एक शिरोबिंदू, दोन शिरोबिंदू, तीन, चार, पाच, पाच झाले. त्याच्यानंतर इथे पण हे असं जर बघितलं तर इथे पण येऊन एकमेकांना मिळत आहेत, तर इथे हा सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. किती शिरोबिंदू आहेत? दहा शिरोबिंदू आहेत. कुठे उत्तर दिसतंय? पर्याय क्रमांक तीन मध्ये दहा हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढे जाऊया, पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आपल्याला दिसेल दोन्ही सॉरी कोणाच्या कोणाच्या दोन्ही भुजा वाढवल्यास कोणाच्या मापात काय फरक पडतो? कोणाच्या दोन्ही भुजा, भुजा म्हणजे दोन्ही बाजू जर वाढवल्या तर कोणामध्ये काय फरक पडतो? पहा, कोन हा असा कोन आहे, हा एवढा कोन आहे, इथे हा समजा कोन आहे. आता काय विचारलेलं आहे, दोन दोन्ही भुजा वाढवल्यास कोणाच्या मापात काय फरक पडतो? समजा याचं माप कितीतरी आहे, साठ अंश आहे. जर मी भुजा वाढवल्या, कितीही लांबपर्यंत भुजा जर मी वाढवल्या, बाजू जर वाढवल्या, काही फरक पडत नाही. कोन मात्र आपल्याला तेवढाच मिळणार. म्हणजेच काय येईल तर कोणाचे माप वाढते का? नाही वाढत. कोणाचे माप कमी होते का? नाही होत. कोणाचे माप तेवढेच राहते. हेच उत्तर अगदी बरोबर आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर अगदी इथे बरोबर दिसतंय. कोणाचं माप वाढतही नाही, कमीही होत नाही, तेवढंच राहतं जर आपण भुजा वाढवले तर. पुढे जाऊया आपण, भुजा म्हणजे बाजू जर वाढवले तर हा शेवटचा प्रश्न आहे याच्यामधला. जास्त ह्या ह्या घटकावरती किंवा उपघटकावरती प्रश्न विचारले गेलेले नाहीत आणि म्हणून जेवढे मला सापडले तेवढे इथे मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खालील आकृतीतील कोनांची संख्या मोजा. खालील आकृतीतील कोनांची संख्या मोजा. आता याच्यामध्ये किती कोन तयार होतात हे आपल्याला मोजायचं आहे. तिथे मी थोडंसं झूम करतो, पहा किती कोन तयार होतात ते इथे आपल्याला मोजायचं आहे. हे पहा, इथे इथे तुम्हाला लक्षात येईल, इथे मी मोज मोजतोय पहा, हा एक कोन, त्याच्यानंतर हाच घेऊन हा दुसरा कोन, हा घेऊन तिसरा कोन, हा घेऊन चौथा कोन, म्हणजे चार झाले. त्याच्यानंतर आता ही बाजू घेतो, चार नंतर पाच, सहा, सात, त्याच्यानंतर ही बाजू घेतो आठ, नऊ आणि हा शेवटचा दहा. एकूण किती कोन तयार झाले तर दहा. कुठे तुम्हाला असं उत्तर कुठे दिसतंय तर पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक एक हे इथेच आपल्याला उत्तर दिसतंय. पहा किती कोन तयार होतात, आपण मोजले तर कोन किती तयार होतात त्याच्यामध्ये एकूण दहा कोन तयार होतात आणि म्हणून पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. मग असेच प्रकारचे प्रश्न तुम्हाला प्रत्येक घटकावरती मिळणार आहेत आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला खूप काही आयडियाज मिळून जातील. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं.